महिलांना मान सन्मान आणि त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याला उजाळा मिळावा म्हणून दिनांक 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर महिला दिन साजरा केला जातो. ग्रामीण महिलांना या दिनाची माहिती व्हावी, महती कळावी म्हणून या युवक काँग्रेस जिल्हा महिला समन्वय शीतलताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आमले गावातील बचत गटातील महिलांच्या वतीनं गावात महिला दिन साजरा करण्यात आला.
कळवण तालुक्यातील जामले गावात बचत गटातील महिला एकत्र येत महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बचत गटातील महिलांची रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. यावेळी महिलांनी विविध पोशाख परिधान करून लेझिम नृत्यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. रांगोळी स्पर्धेत सहभागी महिलांमधून अंजली भोये, गीता वाघ, सोनाली भानसी, मनीषा गायकवाड, मनीषा बंगाल, भारती ठाकरे यांना उत्कृष्ट रांगोळीसाठी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव सुमित्राताई बहिरम होत्या, तर प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सदस्य अंबादास गायकवाड, योगेश गायकवाड, युवा काँग्रेस जिल्हा सरचिटणीस यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती सविता बागुल, सरपंच काशीनाथ वाघ, गोपाळ वाघ, वसंत भानसी, पुंडलिक दळवी, गुलाब गायकवाड, रंगनाथ गायकवाड, शिक्षक विश्वनाथ गावित, वैशाली महाजन, ग्रामसेवक सविता बागुल, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
8 मार्च हा जागतिक महिला दिन. आपण बघतोय म्हणजे शहरी व इतर भाग ठिकाणी भरपूर उत्साहात महिला दिन साजरा होतोय, पण खेडोपाडी हे महिलांना काम आणि याच्यातून वेळ नसतो. त्याच्यामुळं मग आम्ही आपल्या काँग्रेसच्या महासचिव सुमित्राताई बैरम, दीपालीताई ससाने युवा नेता यांच्या अध्यक्षतेखाली मला त्यांनी सांगण्यात आले की महिलांसाठी तुम्ही काहीतरी खेडोपाडी हे संदेश पोहोचवा की महिला दिन साजरा करा. त्याच्यातून महिलामध्ये अनेक, आता तुम्ही बघितले जे अनेक कलावंत आहेत महिलांमध्ये, कोणी गायिका आहे, उत्कृष्ट असं नाचकाम केलं आहे, सर्व म्हणजे आपण बघितलेले आहेत सर्व काही गोष्टी, कोणी भाषण दिलेलं आहे चांगल्या प्रकारे, कोणी हे सादर करण्यात आलेले, आपली संस्कृती, आदिवासी संस्कृती सादर करण्यात आलेली आहे. म्हणून महिलांसाठी न याच्यानंतर बी मला असाच महिलांचा सहभाग राहिला तर मी महिलांसाठी याच्यापेक्षाही चांगलं काम करेल व महिलांसाठी जे योग्य जे कार्य करण्यात येईल ती महिलांसाठी मी करत राहील.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.